ए वैशे, अरे काय चाललंय घरात?
अहो, काय वैशे वैशे, जरा नीट तरी बोलत जा ना. मा माय आई बापाने चांगलं नाव ठेवलंय वैशे. काय वैशे?
अरे आणि वैशे म्हणले आणि वैशाली म्हणले आणि काय लय फरक होतो काय एवढा?
मग चांगलं बोलावं जरा, देवाने तोंड दिलंय चांगलं. वैशाली असं म्हणले असते तर काय झालं, झिजलं असं तुमचं तोंड?
अरे घरातच चाललाय नाटान फाटान तुमचा आणि बाकीचं काय चाललंय? लोकांची माणसं कामाला गेलेत.
मग तुम्हाला वाटतं मी रात्र दिवस त्या वावरातच पडून राहावं काय?
अरे वावरात पण कांद्याची एक तर बाजार कमी जास्त होत्यात, लोक वावरांनी गेल्यात आणि तुम्ही अजून घरांनी इथं काय करतात घरांनी?
ओ बरं झालं, ऐका ना, ते कांद्यावरून देण्यात आलं, संक्रांत आली जरा, आता एखादा डाग करून द्या आणि जोडवे करून देता.
अरे तिथं कांद्याला पाणी कमी पडलंय आणि डाग करण दुन्या करण, तू इथं काही निघत त्याला लागत वीस पंचवीस हजार रुपये.
मला पैसे खर्च करायचे म्हणलं का तुमचे लगेच संपत्यात आणि लगेच खर्च होतो लय मोठा.
अरे संप, अरे पण होऊ दे ना कांद्याचे पैसे, कांदा तर जाऊ दे,
करताना
बघू आपण पुढं काय होईल. ती
मग करत असले तर हा मानागड्या नाही तर उगाच ती बघून बिघून नका सांगू मला.
ती पोर कुठे?
असन काहीतरी नटा फटा लिस्टीपला आली कुठेतरी लावित असन बघा, काम तर नको करायला.
अरे
दादा, अ, ते परीक्षा फीला ना, म्हणजे परीक्षा येते ना, तर फीला पैसे लागते.
आली शिकून दिवे लावणार आहेत लय, कलेक्टर होणार कलेक्टर.
आता हिला पैसे लागत तुला तुला पंचवीस हजार रुपयाचं ती करायचं.
मला नाही माहिती गड्या, मला ना मला काय सांगत जाऊ नका तसलं. ती शिकून कुठं कलेक्टर होणार आहे, लगेच शिकायला लगेच तिला पैसे भरायचे तर.
बरं तुम्ही कामाचं बघा, बाकीच्या पंचायत नका आणि जाऊ लई घरात बसून ही करा आणि ती करा आणि कामाच्या नावाने पत्त्या नाही काय काय कोणचं करायचं नाही, घरातच टाइमपास करायचा.
ओ मी काय काय करणार आहे? तुम्हाचं बघायचं का, ह्या पोरीचं बघायचं का, त्या म्हाताऱ्याचं बघायचं, कुणा कुणाचं बघायचं?
फी भरल्याशिवाय मग मागच्या वेळेस तिचा एक नंबर आलेला आहे.
कलेक्टरच व्हायची.
हा म्हातारं नाही दिसलं, कुठे गेलं म्हातारं?
मला माहिती का मी राखण बसले काय सगळ्या माणसांना?
अरे मी तर रानातून आलोय.
हो, मला नाही माहिती कुठे गेलं तुमचं म्हातारं. खायच्या टाइमला बरोबर हाजीर होत्यात सगळेजण, आई तर खायला भेटत ना.
नाही नाही आता तेवढं तू तुला ती बी नाही होत.
बहीण ठेवली बोकांडी, बाप ठेवलाय बोकांडी.
राजू काय चाललंय काय तुझं?
बाबा तुम्हीच सांगा ना.
अहो टाइम झालाय आबा, लोकांची माणसं रानात गेल्यात, कांद्याचे बाजार कमी जास्त होत्यात,
हा मग जायचं ना बिगी बिगी राहणार जरा काम माझ्याकडे लक्ष ठेवा.
या अजून घरातच येत.
बाबा, ते मला परीक्षा फीला पैसे लागतेत ना, तर तुम्ही सांगा ना दादाला द्यायला.
अरे राजू तुला सांगायची गरज आहे का काही?
मग आपला माल गेल्याशिवाय कसं गेलं पैसे द्यायचे कुठून?
अरे एकुलती एक बहीण आहे तुझी, तिला जरा जप, जरा काळजी घे तिची.
अगं बाई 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 बाई, काय वनात पडली बहीण. काय बाई सांगा त्यात माझ्या नवऱ्याला प्रत्येक वेळेस मामांजी पटलं पाहिजे ना तुम्हाला काहीतरी.
अरे मी आत मी आतापर्यंत तिला काहीच कमवून नाही दिलं. सुनबाई तुला नाही माहित.
अरे
आमची एवढी ला लाडाची पोरगी एवढी.
बरं आपण तिचं आहे ना तिचे फीस करू ना, पण हे
हा मग ती
अ तुमचं फी फी बी काय चाललंय?
माल तर जाऊ द्या.
फी भरून काय ती काय कलेक्टर नाही का? आम- आमदाराला द्यायची तिला कोणत्या? शिकून काय भलं होणार आहे?
बरं जरा तुझं तोंड आवर ना जरा.
आता कवर आवरायचंय, सण करत आले मसले दिवस झालेत.
अगं होईन सुनबाई, तुला पण होईन, पण आधी शिक्षणाचं बघू दे.
मी नाही भरल्या कोण भरीन तिची फी?
चांगली शिकली तर चांगला नवरा मिळेल तिला, जरा ध्यानात आणीत जा.
लग्न नाही करायचंय बाबा, नोकरी करायची आहे आणि वहिनींना जे जे त्यांच्या अपेक्षा आहेत ना ते सगळं त्यांना द्यायचंय.
लग्न नाही करायचंय.
बघ किती समजदार आहे पोरगी.
हाय.
अरे जाऊ दे, आता जाते ना पैसे, पण परत तुला बी देईन ना ती काय. आता आता ऐकलं ना तू,
अहो घरातले काम पण मला एकटीलाच करायला लागतात ना, तुम्ही तिघ तिघात बोकांनी बसून खायला.
दिदे तू पण थोडीशी कामात मदत करीत जा.
नुसतं शाळेत शाळेत नुसतं उ- उड्या मारायच्या, काही घरात करायचं नाही काम धंदा, आणि काय लग्न करून उपयोग आहे यांचं?
त्याच्यामुळे तू एवढी वांगाळ झाली का ना घरातलं काम करू करू.
आलेच का तुम्ही तिथं?
बरं, जाऊ दे जाऊ द्या ए राजू, वाद नको करू काही, तुझा तुझं कामाला निघून चल, बघू आपण काहीतरी कुठंतरी तुझ्या फीचं बघू आपण.
नाही तुला जास्त काम पडत ना. चला चला, ते कांद्याचं तर बघावं लागेल आपल्याला, कांदा काढले पाहिजे, बाजार कमी जास्त होते त्याचे.
हो. हा? बरं चल, बरं तू तो आहे ना वहिनीला मदत करू लाग थोडीशी.
हम्म.
चल चल मळ्यात.
चल.
मेकअप करून झाला?
मी भांडे घासते.
देवा काही नशीब फुटकय माझं. बाबा असला भेटलाय नवरा आणि त्यात अशी बोकांनी माणसं आणून ठेवलेत अजून माया.
अरे ह्यो कांदा आहे ना काढून घेतला पाहिजे, उरकीत नाही पटापटा काढाय आलाय सगळा कांदा.
अय राजू,
का हो?
काय चालली गडबड एकटीचीच?
अहो कांदा काढितोय.
कुठं कांदा अजून लागा वल्ल जे रान, कुठं कांदा काढतो मसले बाजारात काढू नंतर.
अहो तो कांदा काढाय आलाय.
अरे वल्ल आहे रान, पण एवढा वल्ल्यात कसं काय काढतो
हाय वल्ल पण म्हणलं आपलं व- टाका वारंब्याला काढून, बाजार कमी जास्त होत्यात.
पोर? नाही नाही, बाजार राहते. अं, एक काम कर, चल मी चाललोय फिरायला.
काय करू? कुठं?
चल उद- एक ते डिसेंबरची पार्टी करू कुठतरी.
ए बाबा नकोय.
अरे चल का,
अरे बायको लय जाळ काढी ती, म्हातारं लय बाडबाड करते घरी त्या कांद्यामुळं.
मी गावात फिरून फिरून बघून तुला प- सापडलाय म्हणून इकडे रानाने बघायला आलो.
आलाय होय.
आणि मग
हे लय जाळ काढी त्यात माया, मला नको नेऊ लागा तू.
आ, काय नाही, एक दिवसाने काय व्हायची, चल.
नका लागा, लय काम आहे त्याला, काही काय सोपी काम आहेत रे.
नाही नको नको, चल एक दिवस चल, मला जोडीदार नाही कोणी, चल तू चल.
यावं लागल.
हा चल चल चल, यावाच लागन.
अरे नको नेऊ लागा, लय जाळ काढीन बायको मला घरात सुद्धा येऊन द्यायची.
काय काय काही जाळ हाय माहिती मग सगळं सांगू आपण, काही बी गेलतो, काही कुणा पाहुण्याकडे गेलतो, काही सांगता येईल.
तुला तुला बायको माहिती ना माही कशी. मग तसं करायचं म्हणतो.
हा, चल एक दिवस जाऊ माझ्या मारायला, चल दोन क्वाटरी पाजतो, एक सोडून दोन.
हा ए दोन काय व्हायचं मग, दोन तीन पाहिजे का?
हा आ, चल लाग लागन तेवढा खर्च करत, चल तू फक्त चल.
हा बर चल मग मी घरी ना काहीतरी सांगतो.
अरे घरी कुठं जातो?
मग आता हे कपडे बदलू दे.
तर आणि यो सांड बी आला का मोकारच हिंडतोय दाढी वाढून.
आयला सांड म्हणता होईल का काय वाटतं तुम्हाला?
अ मग आता बोकड्यावरही चालला का तू?
गाडी करा टाइम नाही, कामाने सुसून द्यायला मला इथं काय
नाही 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 चेअरमन, तसं नाही केलं त्यांनी.
बो बो होतोय काय?
बोज व्हावं लागेल आता काय करता मग?
आता लग्न
ते दाढी दाढी दाढीमुळे वाटत नाही तर गडी कसा आहे.
अ लग्न व्हायला पोरगी द्याय ना कोणी म्हणलं
कसं आहे लागते?
अय.
आता दाढी वाढून हे करतो काय हिंडतो काय.
नाही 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 नाही
नाही नाही इकडे गेलतो खाली कांदे द्यायला मारा
अरे असं राहिलं तुला कोण पोरगी द्यायची रे?
कसा राहायचा तुम्ही बघा ना हे कपडे बिपडे काय आता
जरा टकाटक राह काय पंचान बिंच्यात तुडईवाल्यावर वाटतो तू लांब आले तर म्हणलं तुडईवाला आला काय?
काय ऊन लागत म्हणून घेतलाय पंचा.
नाही नाही ते मुकदम होता ना.
होय तुडायचा काय?
नाही काय लागा ठीक
होय, म- मुकदम ना अरे सांग यांना चेअरमनला आपलं वजन वाढून द्यायचं आणि त्याला काय लागत.
नाही राव
बरं तू येतोय काय?
कुठं
अरे मुकदम मुकदम असताना कमीत कमी लग्न तरी झालं असतं. बरं ऐक हो र- राजू, ह्याला आहे ना एक पोरगी आहे लागा आपली तर उसाल टोळी बसली, तुडईवाला आहे ना त्यांची पोरगी आहे.
काय? हा. कुठं? हा. हा.
हा पोरगी अशी ना दिखणी आहे आणि अशी कापर आहे कामाला.
चेअरमन, ही फिरायला जायचं रही झालं तरी जमतंय, पण पहिलं आहे ना त्या तोडेवाल्याकडे चला भाऊ.
ए जमन का तू?
ए, अरे तुम्ही काय करताय लागा असं काय लाग करू लागा तुम्ही
का का त्याला काय होतं वा?
ए तू काय येडा झाला काय? पा आलंय पदरात तर घेणं पाडून.
गडी काय लागा तुम्ही बघू तुम्ही बोलणं करून घ्या बघू मग.
तू एक काम कर, बसा गाडी, बस गाडी तू बस बस दोघं बी.
तुम्ही कुठं चालाय तुम्ही?
तू मी आधी ना पोरगी जागी तुडईवाल्याची
आम- आम्ही ना ये-
बघा नाही डायरेक्ट लग्न लावून आणतात मग.
नाही आणि लागा चल बस
चल तुला आधी ती पोरगी दाखव.
कुठं जायचं सांगा बरं का.
अरे फिरायला जायचंय चल.
बस. आंघोळ केली का तू?
मग दोनदा केली आज, दोनदा साबण लावून.
आईला वाटत ना आंघोळ केल्यावर तू.
वर कुठे गेले काय माहित, येतो म्हणला मागून, अजून येतोय. मला वडायला लावलंय सगळं रान. भूक लागली अजून भाकरीचा तपास नाही. म्हणलं या आणि ते मागून अजून येतोय. टाइम तर लय झालाय आता. ऊन ऊन किती झालंय, म्हाताऱ्या माणसाला लावलंय आत बायला. आला आला दमून गेला जीव.
ऊन आहे, एवढ्या उन्हात काम करते ते.
ए मानसी मानसी, अ, कुठं चालली एवढ्या गडबडीने?
आह, बाबाकडे चालले होते डबा द्यायला.
आणि तो दादा कुठे गेला?
असेल की राणा तिकडल्या.
दादा काय, दादा तो हिंडतोय बोंबलत.
नाही रे तसं काही नाही, काम करतोय तो.
काय काम बीम नाही करीत तो, तिकडे जोडीदारांबरोबर हिंडतो. त्याला गावातच पडलेला असतं इकडे तिकडे हिंडायचे.
अरे नाही रे, काम करतो. तुला काय माहिती, तू काय बघत असतो वय त्याला.
बरं जाऊ दे तुझ्या दादाचं.
पोरगी दिसते आलेली, कोणा संग बोलती पण?
काय करते आता?
काय नाही, लास्ट इयर चालू आहे आता.
हा होय, ऍडमिशन टाकलंय का?
हम्म. हा टाकलंय आता. लास्ट इयर संपलं की मग नोकरीचं बघायचं आणि नोकरी झाल्यावर मग लग्नाचा तर विषय येईन.
हा
अय बरं खरं लग्न होऊन आठवलं, तुझं काय आहे नियोजन लग्नाचं?
हा आता जॉबला, आत्ताशी जॉबला लागलो, मला ऑर्डर आलेली आहे.
हा
आता जाणारच आहे मी एक आठ दिवसांनी. तेव्हा म्हणलं रानाला येडा मारावा.
हा हा
लग्नाचं अजून अं, तसं नाही पण चाललंय म्हणलो बघा आता.
हा चांगलंय.
तुझं तुझं काय लग्नाचं?
<laughs> माझं काही नाही बाबा, अजून कशातच काही नाहीये. अजून नोकरीला लागायचं, नोकरी लागल्यानंतर लग्न करणार मग. हम्म.
लग्नाचं व म्हणलं हाय
तुझं काय बाबा, तू नोकरीला आहे, बघून बघ कोणती तरी पोरगी करून टाक लग्न.
चाललं तेच बघतोय म्हणलं जमलं तर बघावा.
हम्म. तेच.
मग तू काय विचार आहे लग्नाचा?
माझा काय विचार आहे म्हणजे?
अरे म्हणजे लग्नाचं म्हणलो काय होतंय काय म्हणलो बघावा.
बघावा, काही समजलं नाही मला.
अरे म्हणजे हाय म्हणलो गावातली गावात तर
तुला म्हणायचं काय?
जा बघन जाऊ दे.
अरे म्हणायचं काय तुला? मग तुला असं म्हणायचं का मी तुझ्याशी लग्न करा?
म्हणलं हाय चांगलं आहे, आपण शेजारी ओळख आहे आपली चांगली.
हे बघ, मला ना पहिली गोष्ट म्हणजे मला माझ्या बाबाचं नाव मोठं करायचंय, शिकायचंय, खूप मोठं होऊन दाखवायचंय, नोकरी करायची आणि ते म्हणतील ना तिथंच मी लग्न करणार आहे. असं स्वतःचं डोकं कधीच चालवणार नाही.
आपण मी कुठं मी नाही म्हणतोय, बाबांना विचार घरी.
हे बघ, अजून माझं कशातच काही नाही, मी हा विचार पण नाही करू शकत. आणि तसंही घरचे कधी हो पण नाही म्हणणार या गोष्टीसाठी. आणि तू दुसऱ्या कोणती तरी पोरगी बघ, तिच्याशी लग्न कर आणि मला तुझ्या लग्नात जेवायला बोलव.
तुझं तर तेवढंच पडलं म्हणलं, आपण आहे तर पहिल्यापासून मित्र आहे तर.
हा मग मित्र आहे ना, मग मित्रच राहू ना, ह्या पुढं नाही मी जाऊ शकत मी.
बरं जाऊ दे, मी बघन. मी ना गा माझ्या घरचे म्हणले होते बघ, मी तुझ्या भावाला सांग विचारायला घरच्यांना.
तुला जे करायचं ते कर. बरं मी आता जाते, बाबा बाबाला भूक लागली असेल, डबा द्यावा लागल मला.
राहू दे ना मग मी देतो.
नाही मला पाय आहे.
जायचं मला तिकडं.
नाही मी जाते की, मी जाणारच आहे त्यांच्याकडे, मला पण बोलायचंय जरा त्यांच्याशी. मी जाते. हम्म.
बघ नाही तर दादांना विचार म्हणा, विचारत होता अक्षय.
नाही ते तुझं तू बोल, मी नाही बोलू शकत या गोष्टीवर. येते.
कोणाचं पोरग आहे गडे ही? हा आमचीच दिदी
पोरगी चांगलं विचारायला गेलं तर
पोर गेले काय कळानाच.
बाबा.
अरे लेकरात तू आली आणि तुझा भाऊ कुठे गेला?
आओ, अ, तो असन की रानात इकडं तिकडं काहीतरी करत असन काम. आणि तुम्ही हे सगळं तुम्ही केलं वय?
मग कोण करणार आता? मला तर करणं भागच आहे ना.
किती ऊन आहे बाबा, एवढ्या उन्हात तानात तुम्ही कशाला करत बसला?
मग आता करूच काय मग आता, माझं करण्याशिवाय इलाजच नाही ना. काम कोण आहे दुसरं करायला मग?
ते पण आहे पण.
आता तू राजू कुठं गेलाय काय कळानाच नेमकं काय. तुला दिसला नाही काय कुठं? घरी नव्हता काय?
नाही, घरूनच आले, घरी नव्हता तो.
बरं जाऊन दे आता. आणि ती पोर कोण होतं, कोणा संग बोलत होती?
हा, ते ते पाटलाचं पोरग होतं. ते शेजारचं घर नाही का तिकडलं, हा पाटलाच होता तो मुलगा.
हा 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 हा
आणि काय नाही बोलत, म्हणजे असंच विचारत होतं कॉलेज काय चालू आहे काय नाही.
क- हा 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 असं लय पोरांच्या नादी नको लागू, आपलं आपलं शिक्षणावर ध्यान दे जरा.
हा काय नाही बाबा, शिक्षणावरच लक्ष आहे माझं. आणि शिकून मोठे झालं तुम्हाला काम पण नाही करावं लागणार.
काम तर माझ्या पाचवीला पुजलेली ती मरुस्तोर मला करावं लागून कोण करायचं ही वावर?
ते आहेच. चला
आमच्या बापाने ही वावर ठुलेलं आहे, त्यांचं ते नीट नको का त्याचं करायला?
बाबा, आपण जेवण करू. मी जेवण आणलंय, जेवण करू आणि मग मी तुम्हाला काम करू लागते.
नाही तू नको काम करू लागू, तू आपल्या शिक्षणाचं बघ, तुझ्या अभ्यास करीत बस. जेवून घेतो मी. चल सावलीला चल, तिकडे चल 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 लेकरा,
हा चला चल.
तुला पण काम करावं लागत आहे. बस इथं सावलीला बस, बस तू बस.
हा तुम्ही बसा पहिले बाबा. हा बाबा, तुम्हाला या वयात किती काम करावं लागतंय ना.
मग आता कोण करणार दुसरं? माझं आयुष्यच गेलं याच्यात, मरुस्तोवर मला या मातीशीच जड जटावं लागणार.
पण आता तुमचं वय पण झालं ना, तुम्ही घरी बसायला पाहिजे, तर तुम्हाला हे सगळं रानातलं काम करावं लागतंय.
पण तू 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 नको ना वाईट वाटून घेऊ, तू कशाला वाईट वाटून घेऊ, तू रडू नको रडू नको रडू नको. आता गुणाचं लेकरू आहे माझं, तू आपलं शाळेत जात जा, हुशार हो, अभ्यास करीत जा, मोठी हो. मला बाकीचं काय पाहिजे तर. तसं नको, रडू नको रडू नको रडू नको.
ते पण दादा, बाबा, वहिनी वहिनी किती बोलते मला.
जाऊ द्या, एखाद्याचा असतो स्वभाव, काय काय करणार, आपल्या हातात नाहीत ह्या गोष्टी.
मला जेवढं होईल तेवढं मी घरातलं पण काम करते, शाळेतलं पण बघते ना हो.
मला माहित नाही का, माझ्या जीवाचा तुकडा आहे तू. मी तुला कशी सांभाळले लहानपणापासून, ही सूनबाई आल्यापासून तुझं हाल हाल चालल्यात, मला काय कळत नाही का? किती किती मी किती यातना सहन करावं, माझ्या मनात साठवून ठेवतोय मी, मला कळत नाही का? तू तू नको रडू, तू शांत राहा शांत राहा.
बाबा परीक्षा फी पैसे पण द्यायचे, सर लय बोलत आहेत मला.
बघतो मी कोणाकडून, एखाद्या मित्राकडून माझ्या बघतो, देतो तुला पैसे, नको काळजी नको करू.
मला तुम्हाला पण त्रास नाही देऊ वाटत.
नाही काय नाही काय नाही, अरे मग बाप आहे मी तुझा, मी नाही तुला देणार मग कोण देणार? तुझ्या भावाचं तर काय इकडं फिर तिकडे चाललंय, त्याचं काय कामावर पण लक्ष नाही. काय काय करावं आता, ही माझ्या म्हातारपणाला आलं ही काम सगळी.
बाबा ते शेजारच्या काकू नाही का हो, त्या मला म्हंटल होतं की रात्री नाही का म्हणजे औषध ते द्यायला ये म्हणून नाही का, त्याचे पैसे भेटत, मग मी ते काम करू का?
हा
म्हणजे त्यांनी मग परीक्षा फी भरता येईन की.
नाही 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 तर तू नाही नाही तू काळजीच नको करू, मी बघतो कुठंतरी. पण तू नको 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 तू नको काळजी नको करू, तू गप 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 रडू नको, अभ्यासावर आपलं लक्ष दे, काय काळजी नको करू.
बाबा तुम्ही रडू नका ना.
मी आहे तोवर करील कसं.
तुम्ही तर म्हणून सगळे.
हा बरं, तू जेवली का?
नाही, तुमच्यासोबतच जेवण म्हणलं. चला जेवण करू आपण.
बरं चालतंय. पाणी आणलंय ना तू?
हा आणलंय, हे घ्या बाबा. बाबा काय? बाबा बाबा काय झालं? बाबा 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 वरती बघा ना. बाबा काय झालं? बाबा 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 काय झालं बाबा? बाबा
अगं, पोरी,
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
राजूला सांगितलं होतं दोन दिवसापूर्वीच गोळ्या आणायला, गोळ्या संपल्यात माझ्या.
तुमच्या गोळे संपले तर मला का नाही सांगितलं मग?
आता तू कुठून आणशील पोरी?
अहो बाबा, मी काही बी गेलं असतं तुम्हाला गोळ्या आणून दिल्या असतं की. हा
तुला कशाला त्रास?
त्रास काय, उलट तुम्ही असं वागता ना म्हणून मला जास्त त्रास होतो. मी करेन काही बी, काही बी काम करेन, पण तुम्हाला पहिले गोळ्या आणून देईन. तुम्ही नको काळजी करू,
म्हणलं आणि पोरग पण पोरग बी काळजी घेत नाही.
मी आहे ना, तुम्ही कशाला काळजी करता? आ आणि तसंही ते काकू म्हंटल होतं रात्री मी मी जाईन आणि मी तुम्हाला गोळ्या आणून देईन ना.
असू दे, असू
बाबा तुम्ही नको काळजी करू. चला घरी चला, आता काम बीम नाही करायचं तुम्ही काय.
दे. आधी काम राहिले ना माझं कोणी
नाही नाही अजिबात नाही करायचं, मी करन ते. तुम्ही चला घरी, आधी आराम करा, चला.
बर चल. अयो.
हळू हळू चपला घाला. हळूच चला, हळूच इकडे इकडून या, इकडून या, हळू हळूच चला. हळू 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 हळूच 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 चला.
चला घरी तर जावं लागेल. म्हातारं काय करतंय बघा, बायकोचं काय चाल. अय वैशे,
अय अय वैशे वैशे कधीतरी चांगलं बोला हो.
तू घरीच आहे का?
मग कुठं जाऊ?
मला वाटलं गेली असेल रानात.
एवढ्या माणसाचं काय काम आहे? तुम्ही होते, म्हातारा आहे, ती ब- तुमच्या बहिणीला लावले डबा घेऊन
म्हातारं कुठे गेले?
रानात गेलं म्हणले.
रानात आहे का?
मला काय माहिती कुठे गेलात तुम्ही. मी घरात आहे, घरातून काय मला काय कॅमेरा लावलाय काय मी? कु- तुम्ही कुठे आहे, म्हातारा कुठे आहे, ती पोरगी कुठे आहे?
मग मग दीदी लावलं का डबा घेऊन?
आ तिला म्हणलं जा डबा घेऊन.
असं.
टायमाला खायला नसलं तुम्हाला लगेच दुखणी येत्यात.
अरे मग दुखणी येतात, मग टायमाला नसल्यावर दुखणं नाही यायचं काय होईल?
हा ना, मग तेच ना, अंग सोडून ताप येतो कुणा कुणाला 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 काय काय होतंय.
अजून काही?
ते जाऊ द्या तिकडं.
काय
तुम्हाला काय सांगितलं तुम्ही आणायला?
पैशाचं ना, आणि मग त्यासाठीच गेलतो ना.
हा मग द्या ना. किती बकबक केली तुम्ही किती वेळची.
लय प- पैसा पैसा करते बाबा तू. धर ह्यो बंडल धर, चल.
पैसा पैसा करते म्हणजे. द्या इकडं. अजून किती के खिशात बघू
अजून किती घे का आता सगळे घेते का?
तर सगळे किती का म्हणजे मग सगळे
को कुठं काय अजून बघ आहे का काही?
इकडं खालच्या खिशात नाही ना.
नाही नाही, अरे सगळे दिले तुझ्याकडं.
मग तुमचा भरोसा नाही. तुम्ही ना काय करतात माहिती का, पैसे काढून ठेवितात बाजूला.
अरे काय आला पियाला
आता बोलणारच होते, तेच बोलणार होते.
खर्चा लागत ना.
तुमच्या तोंडाचा भक्का भक्का वास चाललाय म्हणून मला डाऊट आला, म्हणून मी खिसे चेक केलं नाही. मी खिसे का चेक करते का तुमचे?
अरे मी पियाणाराच्या मौतील तरी जातोय का?
हा ना, म्हणून तोंडाचा भक्का भक्का.
चला बाबा.
म्हातारीचं काय दुखायला लागलं काय रे?
दादा आपण आहे ना बाबांना पहिले दवाखान्यात नेऊ
काय रे
मला बसू दे मला.
की.
काय
हा बस बाबा बस.
काय त्रास होतोय
काय झालं दवाखान्यात न्यायला?
त्यांना लय त्रास होतोय.
होय मामांजी काय झालं?
आबा? काय होतंय?
तुला गोळ्या आणायला सांगितल्या होत्या मी.
गोळ्या संपल्या, गोळ्या नाही दिल्या का म्हाताऱ्याला तो?
गोळ्या राहिलच नाही तर कुठून देऊ?
अरे काय तुला का तुला मी मला ध्यान करून द्यायचं तुझं काम नाही,
दोन दिवस झालं तुला सांगितलेत मी.
अहो असं काय करता? मी काय काय ध्यानात ठेवायचं?
आणि मग तू घरात करते काय?
अगं बाई कसं विचारतात बाई, घर करते काय ते मामांचीला बघा पहिले.
हे सगळं जाऊन त्यांना आधी बा- बाबाला दवाखान्यात नेऊ ना दादा.
थांब मी गोळ्या आणतो गावात जाऊन.
दवाखान्यातच नेऊ की गोळ्या नंतर म्हणजे ब- बघू की काय झालं काय नाही, ते लय ठसका करतात रे.
अरे थांब तू जरा, म्हातारं काय करतंय कुठं बी पाणी बिनी पियत, डॉक्टरने सांगितलंय जीआरच पाणी पियत जा, आणि म्हातार तिकडच विहिरीचं याचं कायचं पाणी पित, त्यांनी झालं असं मी गोळ्या आणतो. एवढं काय झालंय तवा?
अहो म्हातारपणाला जारचं पाणी सहन होईन का?
होण्याची वाट बघायची का?
असं काय करता तुम्ही?
काय
म्हातारपणाला जारचं पाणी सहन होईन का त्यांना?
अरे डॉक्टरने सांगितलंय असलं वेगळं पाणी नका पिऊ.
काही सांगत आहे ते डॉक्टर आपला.
अगं वहिनी अशी काय करते तू? तू बघते ना किती दुखतंय त्यांचं.
आता मी कुठं काय म्हणले तवा?
बरं मी काय करतो, गोळ्या आणतो, गोळ्याने फरक होईल.
अरे दादा किती किती वाट बघायची, काय होण्याची वाट बघायची का?
हा ना मग मी कुठं नाही म्हणले.
अरे होण्याची नाही, तुला काय काय अक्कल आहे का तुला? मी सांगतोय ना.
अरे बाबा भांडू नका, मला नसल्या गोळ्या तरी मी काढीन दिवस कसते.
नाही नाही आबा गोळ्या आणतो मी गावातून.
नाही बाबा तुम्ही असं नको बोलू काय. आणि
मग आता तुम्ही कशाला भांडता गोळ्यासाठी?
बापाने शिकवून आणला असन पोरीला. बाई लय नाटकीत बाई तुमच्या घरातल्या माणसांच्या अंगात खरंच.
अरे नाटकं कायचे?
नाटक कायची म्हणजे?
अरे त्रास होतो, मी आणतो ना गोळ्या, पण तुम्ही काय पुढचे डोके चालवता?
हाय का पैसे? आहे का?
आणावं लागते ना पैसे आहे का म्हणजे आता काय करणार त्याला?
मग पैसे कुठून आणतात
आजच आणा बरं का दादा, पण काय पण कर पण आज आण, कोणाकडून उधार घे.
हा मी हा उधार घेतो मी, गावात जातो गोळ्या आणतो.
आणि उधारी कुठून देतात मग परत?
अरे बघू आपण काही करू, पण आणावं तर लागेल ना.
मग काय असं करते काय?
वहिनी तुझ्याकडे असेल तर दे ना तू पैसे.
मला बी नाही, माझ्याकडे नाही बाई पैसे बिशे.
मी गोळ्या घेऊन येतो आबाला.
मग आपल्याला पण गावात जायचं
तुझं कुठं दुकान मांडी ती मध्येच काय बी.
म्हणजे तुम्ही नुसते वसका वसकीचेच काम करता.
अरे मी गोळ्या आणतो आधी, इथं काय परिस्थिती बघ.
कुठं काय झालंय त्यांना, चांगले बसलेत ते.
अरे चांगले बसलेत म्हणजे.
नको बानू, कशाला मग पैसे घालवतो.
पूर्ण अशक्तपणा आलाय दिसतंय की.
बरं तुम्ही जा घरात, मी गोळ्या आणतो. जा आबाला घेऊन.
कोण
गोळ्या आण बरं का बाबाला, तो जीव घालते दादा.
हा मी गोळ्या आणतो, हा गोळ्या आणतो मी.
गोळ्या आणा.
हे अवघड आहे.
बाबा चला आतमध्ये.
खायला गाला नुसतं चार टाइम आणला.
बाबा बरं नाही वाटत आहे का हो अजून तुम्हाला?
I आयो नाही आई आई
हा दवाखान्यातच न्यावं लागेल यांना. वहिनी, ए वहिनी,
I I आयो आयो
अगं बघ की ग, बाबाला बरंच वाटत नाहीये, दवाखान्यात न्यावं लागेल त्यांना.
बरं वाटत नाही म्हणजे
आ
अगं बघ ना किती त्रास होतोय.
एका दिवस एका दिवसाच्या गोळ्याने काय नाही होणार आहे.
आयो आई आयो
आज आज संध्याकाळच्या गोळ्या घेतल्या ना बरं वाटन.
अगं कालपासून तर घेऊन राहिले ना गोळ्या, नाही फरक पडते.
I I आयो
डॉक्टरांनी दोन तीन दिवस सांगितल्या, लगेच नसतो फरक पडत. एका दिवसाने घेतल्या लगेच फरक पडत असतो का?
पण मला असं वाटतंय की बा- बाबाला बरंच वाटणार नाहीये, दवाखान्यात ठेवावं लागेल त्यांना.
आई
दवाखान्यात न्यावं लागन.
हा बघ ना तू हालत बघ ना किती भोगत आहेत ते.
आई
मग मी काय करू?
दादाला फोन लाव की तो तरी डॉक्टरकडे नेईल.
त्यांना
अयो आबा काय होतंय आबाला?
आयो आयो लय त्रास होतोय आता, काय
दादा बरं झाला तू आलास. अरे बघ ना लय त्रास होतोय त्यांना,
आबा बरं नाही वाटत?
आता, काय राहत नाही मी पोरा,
डॉक्टरकडे नेऊ आपण.
लय त्रास होतोय.
आता नाही राहत मी आता.
ए, एक काम कर रे, पैसे आण, चला आबाला दवाखान्यात नेऊ.
आयो
हा
पैसे आणू आहे.
हा पैसे घेऊन ये जा.
आयो लय त्रास होतोय ना
हा पैसे घेऊन पळ.
बाबा,
आबा दवाखान्यात जाऊ.
आता.
हा
कशाला दवाखाना आता, कशाला
ए काळजी नको करू, आपण आपण लगेच दवाखान्यात जाऊ.
हा
थोड्यासाठी दवाखाना करतो बाबा.
नको नको, लगेच लगेच जाऊ
बाबा तुम्ही शांत
या
आपण.
बसा बरं.
पोरीच्या चाळाला पैसे होते आणि आता मी नाही राहत.
थांबा.
अयो ऐका ना, मी पैसे ठेवले होते, पैसेच नाही बॅगमध्ये.
अहो असं नका बोलू. काय झालं? पैसे नाही?
अयो खरंच ना, तुम्ही दिले सगळे पैसे तिथे ठेवले होते मी.
आयो आयो आई
अरे मी पैसे दवाखान्यासाठी पैसे आणलेले आहेत.
अहो पैसे चोरी इनी इनी नक्की इनी घेतले असतील
आयो
मी
का ग? घरामध्ये घुसून आहे ना चोऱ्या माऱ्या करते, हा?
आई माझ्या लेकराला नका ना हाणू.
चोऱ्या माऱ्या करते का?
मी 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 कशाला घेऊ दादा, खरंच मी नाही घेतले रे पैसे,
आयो अरे नाही मला
हिनेच घेतले असेल.
तू सांग ना वहिनीला.
ही
पैसे काय केले तुम्ही मग?
आयो
पैसे ठेवताना ही माझ्या संग होती.
मी नाही घेतले दादा,
अरे माझं लेकरू नाही ना चोरी करणार.
ह्यासाठी मी तो बाहेरून पैसे आणून तुमच्याकडे ठेव, घरात ठेवतो का?
अहो अहो पण ही होती ना माझ्या संग पैसे ठेवताना, मी एकटी नाही ठेवले,
अरे माझं लेकरू नाही ना घेणार.
अरे इथं बापाची काय हालत चालली आणि तुम्ही पैशाच काय
हिनेच घेतले तिने.
आयो
लावलंय?
काय काम वराळा चाललाय?
अहो नाना पैसे आणले होते मी दवाखान्यात बा- यांना नेण्यासाठी, पैसे हिच्याकडे दिले आणि पैसे नाही म्हणतात घरात.
आई आयो आई आयो
तुझ्याकडे पैसे नाही पण ती जाईन ना कुठं घेऊन येडे.
दवाखान्यात न्यायला लागल ना.
मग इतक्या दिवसांनी येतो काय?
I I आयो
अरे बाडकाव लाज वाटायला पाहिजे, गावात दारू पिऊन पत्ते खेळत येऊन तो तिकडे आणि बापाला दवाखान्यात न्यायला तुझ्याकडे रुपया नाही का?
अहो नाना घरात पैसे ठेवलेत म्या.
आयो आयो आयो
मग घरात पैसे होते, पोरगी का म्हणून होती?
अरे कुठे पैसे?
आयो आयो
पण मी ठेवले होते, हिच्या समोर ठेवले होते.
खरंच दादा.
मग काय तिने चोरले काय?
मग ते चोरलेत.
मी नाही घेतले ग वहिनी, खरंच नाही घेतले ग. तुझ्या पाय पडते, अशा आरोप नको करू ग माझ्यावर.
अरे नाही, माझं माझं लेकरू
ना ना मी गावात लाख धंद काही बी करीन,
हा.
नाही घेणार पैसे कोणाचं.
पण घरात आणलेले पैसे गा- गावात जाते का?
अय, काय झालं राजू?
अहो चेअरमन,
काय
आयो आयो आई आ आता
बापाच दुखत आहे, गावातून पैसे आणलेत, बायकोकडे दिले, तिच्याकडे ठेवाय दिले होते. आता म्हाताऱ्याला दवाखान्यात न्यायचंय.
मग दवाखान्यात तू बायकोचा बैल आहे, बायकोकडे पैसे ठेवायला तिथं.
तू जायच्या तयारीत दिसतोय.
आयो
आता माणूस
हा
अहो मग घरात कुणाकडे पैसे ठेवायला देते ना, असं काय करता तुम्ही?
देणार कोणाकडे म्हणलं तर राहू दे,
अय आबा, ए
आई
दे ठेवून बुवा.
थांब, नको बडबड करू.
आ आ लय दुखत आहे ना छाती.
अय काय होते, दम लागतो काय तुला?
हा दम लागतोय.
हा, याच्या आजभर दवाखान्यात नव्हतं नेलं घरी कधी?
नेलत ना आता माग गोळ्या औषध चालू ठेवलं.
नाही,
नाही नेलं ना? अरे काय खोटं बोलतोय, कान फडा खाली एखादी.
गोळ्या आणल्या फक्त मेडिकल मधून.
आयो आयो
अरे तुझ्या घरात पैसे नाही तर खरंच?
म्हातारा वावरात काम करते.
हा,
आयो आयो
तू खरं बोल बर का, मा मा मोखाऱ्या माणसात चौघालाच काम करू नको.
खरंच पैसे नाही तुझ्या? असले तर आनंद म्हाताऱ्याला दवाखान्यात जाऊन दे पहिले पळ.
आई
वहिनी तोंडाकडे बघून मला नाही वाटत पैसे आ, म्हणजे ठेव यांच्याकडेच असतील असं वाटतंय.
भिकाऱ्यावानी कॅंगवर आळा करायची सवय लागली तुम्हाला.
आयो
हा
हिला
अरे आबा नेते दवाखान्यात, थांब, गाय नको करू.
लेकरू आयो आता कशाला
आबा आबा जाणार आहेत, आपण दवाखान्यात जाऊ आपण.
शांत
उचल उचल,
आयो
चला
चल चल
नाही नाही, ही काय
उठा.
आयो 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 आयो
झालंय?
ओ हे घ्या पैसे.
आता कस काय पैसे आले?
आयो आयो
आबा थांबा, कुठे गेलते पैसे?
आयो
अरे पैसे घरात होते.
आयो अरे नको रे, हाणू
अक्कल आहे का नाही तुला काही?
बघितलं दादा,
नको.
नाटक करते बहिणी वाळ घेती.
होय ना, या पुरी वाळ घातला खुशाल.
आयो
हा
तुला लागत होते तर मला सांगायचे ना.
मी सगळं करत तरी का?
चला आबा, आबा उठा
दवाखान्यात घे आधी, चल बघू
काय ग वहिनी, लाज वाटते
उठा,
आपण नंतर मग.
का तुला असं करायला?
दर्शन नाही तर.
हा, ह्या- माझ्या बाबाच्या जागी तुझे बाप असता तर तुझं असंच केलं असतं का?
पैसे तर काय घेऊन बसली, जिथं मारायला लागली ही मला. अरे भाकरी तर नाहीच, पण त्या गोळ्यात चारी त्या आधी मला मारायची नाही तर काय. म्हातारीला सुद्धा असंच मारलं या सुनबाई. लोकांच्या डोळ्यात एकटा एक दाखविती आणि दुसरंच करीती, ते काय भरोशा लायक नाही बाया. अरे मी मेल्यावर तुझं कसं होणार बाळा?
आबा मी आहे ना, तुम्ही मला इथून इथून मागच सांगायचं नाही.
जाऊ दे आता, काय मला वाटलं नको घरात भांडण मग.
आबा आम्ही सगळे येतो. चला चला, आपण डॉक्टर कडे जाऊ आधी.
चला.
अरे तू कसा तू झाला बायकोचा बैल पार.
चला.